हे हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण आनंदितच राहा असेल. तर आज बघा, आज आल्या होत्या सकाळी सकाळी आत्या. तर त्यांना काम होतं थोडंसं KYC करायचं राशन कार्डचं. तर मग सकाळी जशी चहा वगैरे झाली होती, पण आता इष्टात एवढं लवकर स्वयंपाक होणार नाही, त्यामुळे मी पोहे वगैरे केले आणि छान असे पोहे वगैरे करून घेतले. आणि आत्यांना, दादूच्या पप्पांना वगैरे आम्ही हे पोहे छानपैकी असे खाल्ले. थोडा वेळ थांबल्याच्या नंतर आत्या निघाल्या बाहेर आणि दादूच्या पप्पांना पण बाहेर घेऊन गेले, कारण राशन कार्डची KYC करायची होती. त्यामुळे जाताना त्यांनी मानच हरवले आणि म्हणाले की मी चालले म्हणून. तर त्या गेल्या. आणि नंतर काय, मी आता घरी एकटी दादू आणि मग मी बघा घरातली कामं वगैरे चालू केली. तर मी घेतले बाहेर वगैरे भांडे घासायला वगैरे आणि घेतले लवकर भांडे घासून. त्यानंतर घरातले कामं वगैरे आवरून नंतर काय काम राहतं आपलं, दादूसोबत खेळायचं. दादूला थोडीशी मी फिजिओथेरपी वगैरे घेत असते अर्धा एक तासाची. थोडी फिजिओथेरपी घेतल्याच्या नंतर दादू दमून वगैरे गेला आणि त्याला नंतर मग मी खाऊ वगैरे घातलं आणि झोपी घातले. तर बघा, तर बाहेर ना जोरात पाऊस चालू झाला.
जोरात आहे तसा तो, दिसणार नाही याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये, पण जोरात चालू आहे. थांबतो, जोरात चालू होतो, चालूच आहे तसा. आपला दादू काय करतो बघायचं का तुम्हाला? हे पहा, दादूला टाकलं मी झोक्यामध्ये. आणि थंडी तर नाही वाजत आहे, पण पाय होऊ लागला त्याचा व्हायब्रेशन. दादू झोप ना मम्मी, तू झोप.
इकडे मी दादू झोपी घातले आणि आले बघा मिशोवरून ऑर्डर माझी आणि डिलिव्हरी मामाचा फोन आला. तर मी गेली बघा ऑर्डर वगैरे घ्यायला आणि आली ही ऑर्डर वगैरे घरी घेऊन. तर काय आहे स्पेशल असं दादूच्या पप्पांना मला ऑनलाईन मागवलेलं. तर बघते तरी काय आहे. तरी वा, तर हे आहे बघा ट्रॅक पॅन्ट दिसते बहुतेक. हो, तर ही होती ट्रॅक पॅन्ट आणि ही ट्रॅक पॅन्ट बघा कॉटन आहे आणि खूप छान असे कलर वगैरे पण आहे याचे. तर हे तीन ट्रॅक पॅन्ट्स आहे. तर तिन्ही पण कॉटन वगैरे आहे. मला तर खूपच आवडलं तिन्ही पण. Thank you दादूचे पप्पा. तसे काही काही ते मला सरप्राईज देतच असतं.
तर मला खूप आवडले. संध्याकाळ झाली, सगळीकडे स्वयंपाकाचा राडा असतो, तसा माझ्याही घरी स्वयंपाकाचा राडा आहे. तवा ठेवला मी आता गरम करायला आणि पोळ्या वगैरे करून घेते. आणि ते बघा आपल्या दादूचं चाललं खेळणं. दादू ए हाय कर सर्वांना, हॅलो एव्हरीबडी. तर आपला दादू हा गळून गेला बघा, त्याच्या दात इथनं चालू झाले. तर इथे त्याचा पाय थरथर करू लागला, म्हणजे व्हायब्रेशनमध्ये जातो त्याचा पाय. ॲक्च्युली आता पोळ्या करताना कुठं म्हटलं बेडवर जावं, तर त्याला घेतलं मी जवळ. आता वॉकरमध्ये पोळ्या वगैरे करून घेते मी आता. तर छानपैकी अशा मी पोळ्या भाजून मस्तपैकी छान फुगवून घेतल्या, कारण दादूला पण अशाच दादूच्या पप्पाला अशाच पोळ्या आवडतात. तर त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरून वगैरे दादूचे पप्पा आल्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि दादूच्या पप्पाने आणले होते.